आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि भारताची सर्वोत्तम घटना बाबासाहेबांनी लिहिली, त्याच्या आधारे आपला राज्यकारभार सुरू आहे. आणि आज इथं पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन केलंय आणि ज्योतिबा मंदिर हॉलचं भूमिपूजन देखील झालेलं आहे. खरं म्हणजे ठाण्यामध्ये अनेक विकास प्रकल्प आपण केले. आता देखील तिकडे सभागृह, अभ्यासिका, UPSC, MPSC अभ्यासिका, अद्ययावत स्मशानभूमी, या ठिकाणी पाण्याचा जलकुंभ, ज्योतिबा मंदिर हॉलचं भूमिपूजन गेल्या मागच्या वेळेस देखील अनेक आपण उद्घाटन केली होती. आणि ठाणं बदलतंय, ठाणं पुढे चाललंय. मेट्रो ठाणे तुमच्या समोरूनच इथून चालली आहे ना. ठाण्याची मेट्रो वडाळा, मुंबई, ठाणे, गायमुख, मीरा भाईंदर, बोरिवली आणि ठाण्यामध्ये महापालिकेची देखील रिंग मेट्रो आपण ती देखील मंजूर केली आहे. म्हणजे मेन मेट्रोला ही आपली शहरातली रिंग मेट्रो जोडली जाणार आणि प्रत्येकाला आपल्या घराजवळ आपल्या विभागामध्ये जाणं येणं सोयीचं होणार आहे. ही देखील सुविधा आपण करतोय. त्याचबरोबर ही वाहतूक कोंडी जी आहे घोडबंदर रोडची, तुमचं मानपाडा, माजीवाडा, घोडबंदर, गायमुख ही सगळी वाहतूक जी आहे ही पाठवून त्याचं काम चालू झालंय. वडाळ्यावरून, छेडानगरवरून आनंदनगर, साकेत, साकेत मार्गे कोलशेत, कोलशेतवरून गायमुख, गायमुखवरून fountain hotel, Ahmedabad road, direct coastal highway. म्हणजे इथं तुमच्या शहरात गाड्या येण्याचं काही कारण राहणार नाही. त्यामुळे ठाणे शहर वाहतूक कोंडी मुक्त देखील होणार आहे. आणि म्हणून रस्ते होत आहेत, उद्यानं होत आहेत, इथं मोठं सेंट्रल पार्क झालंय, अनेक कामं विकासाची या ठिकाणी आपण केली आहे. आणि सगळी विकासाची कामं गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण पाहिलं की ठाणे महापालिकेला, ठाणे शहराला नगर विकास विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर विकास निधी आपण दिला. आणि त्यामुळे इथं समोर बोरिवली टनेल होतोय, ठाणे बोरिवली टनेल समोरच्या साईडला, टिकुजीनीवाडी ते बोरिवली. आता मुंबईला तुम्हाला जायचं असेल तर 2 तास गमवायचं कारण नाही. हा टनेल झाल्यावर बोगदा 20 मिनिटामध्ये, 15 मिनिटामध्ये ठाण्यातून बोरिवली, बोरिवलीतून ठाणे.
म्हणजे ठाणे आणि मुंबई आपण जोडतोय, असे अनेक प्रकल्प आपण घेतलेत. आणि त्या सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे घरांचा, घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. चांगलं घर मिळालं पाहिजे, हक्काचं घर मिळालं पाहिजे, सोयी सुविधांसह मिळालं पाहिजे, सेल्फ कंटेंट ब्लॉक मिळाला पाहिजे, सगळं बाथरूम टॉयलेट सगळं आतमध्ये असलं पाहिजे, हे सगळ्याचं स्वप्न असतं. आणि त्यासाठी आपण गेले 15 वर्ष क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी या ठिकाणी आपण याचा पाठपुरावा करत होतो. अनेक वेळा संघर्ष रस्त्यावर झाला, विधानसभेच्या सभागृहात झाला, एकनाथ शिंदे तुमचा अनेक वेळा निलंबित झाला, सस्पेंड झाला, परंतु क्लस्टरचा पिछा सोडला नाही. आणि म्हणून क्लस्टर योजना जी आहे, तुम्हाला एकच सांगतो, क्लस्टर योजना काय, आता इथं आलोय म्हणून मी बोलतो, SRA मध्ये फक्त खालच्या लोकांना घरं मिळतात, क्लस्टर मध्ये वरचे जे लोक राहतात त्या सगळ्यांना घरं मिळणार, एकही घरावाचून वंचित राहणार नाही. थांब ना, अरे बाबा थांब, बोलू. क्लस्टर मध्ये SRA मध्ये परत एकदा सांगतो, खाली जे आहेत ग्राउंड फ्लोअरला तेवढ्या लोकांनाच घरं मिळणार, आणि ती पण 2011ची ज्याची कागदपत्र असतील. क्लस्टर मध्ये वरती राहतो त्यालाही, त्याच्या वरती राहतो त्यालाही घर मिळणार. 2022 पर्यंत ज्याची नोंदणी झाली त्या सगळ्यांना घरं मिळणार. आणि क्लस्टर म्हणजे एक मोठ्या विभागाचा विकास होणार आहे. क्लस्टर म्हणजे एकत्रित समूह विकास म्हणतो. तुम्हाला वाटतं क्लस्टर म्हणजे काय, काय क्लस्टर म्हणजे? तर तुम्हाला क्लस्टर म्हणजे एवढंच सांगतो, समूह विकास म्हणजे आता तुम्ही या इथल्या एवढ्या छोट्या एरियाचा विकास कराल तर तुम्हाला काय अम्युनिटी मिळणार, काय मोकळी जागा मिळणार, कुठला रस्ता मिळणार. पण या क्लस्टरमध्ये मोठे रस्ते तुम्हाला मिळतील, गार्डन मिळेल, ग्राउंड मिळेल, आरोग्य सुविधा हॉस्पिटल मिळेल, शाळा मिळेल, पार्किंग मिळेल, क्लब हाऊस मिळेल, सगळं सगळं मिळेल. इथं तुमचं जीवनमान जे आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य तुम्हाला बदलायचं असेल, सुधरवायचं असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाच्याही भूल थापांना बळी पडू नका. आणि हा क्लस्टर जो आहे, या क्लस्टरमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे लोकांचा फायदा आपण बघितला आहे. आणि SRA पेक्षा थोडी जागा जास्ती 330 स्क्वेअर मीटर मिळते, त्यामुळे या ठिकाणी देखील फायदा त्याचा आहे. म्हणजे एक सेल्फ कंटेंट ब्लॉक मिळतो त्याच्यामध्ये, त्याचं तुम्हाला डेमो दाखवतील, मास्टर बेडरूम सकट. मग यामध्ये 2022 म्हणजे आता पूर्ण आता 2022 100% लोकांना घरं मिळणार.
SRA मध्ये तुम्हाला सांगतो, जे पात्रधारक आहेत त्यांना घरं मिळतात, अपात्रांना नाही मिळत. आणि म्हणून क्लस्टरमध्ये आपण मुद्दाम होऊन हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कोणी दिशाभूल करत असेल तर बिलकुल त्याला भूल थापांना बळी पडू नका. या ठिकाणी याच एरियामध्ये जिथं तुम्ही राहताय तिथंच घरं मिळणार, तुम्हाला बाहेर कुठेही जावं लागणार नाही. आणि माझ्या लाडक्या
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.